जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, MPSC आयोगाकडून आजच प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. यामध्ये जागा कमी झालेल्या आहे. आजचंच हे प्रसिद्धीपत्रक आहे. पहा, पहिले व्हिडिओ पहा आणि त्यानंतर कोणत्या जिल्ह्याच्या जागा कमी झाल्या हे शेवटी तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो. पहा आता.
जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आजची आताच जी अपडेट आली आहे MPSC आयोगाकडून, आजचंच नोटिफिकेशन आहे. 25 एप्रिल 2024चं हे आजचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि यामध्ये क्लर्कच्या जागा वाढ म्हणजे जागा कमी झालेल्या आहे. आता पहा, आज सगळ्यात पहिले आपण नोटिफिकेशन पाहू. या नोटिफिकेशनमध्ये पहा काय सांगण्यात आलेलं आहे. पहा, हे जे आजचंच नोटिफिकेशन आहे 25 एप्रिल 2024चं. पहा आता यामध्ये विषय महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा. नोटिफिकेशन वाचून दाखवतो मी तुम्हाला. सगळ्यात पहिले शासनाच्या विविध विभागाकडून प्राप्त मागणी पत्राच्या अनुषंगाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एकूण 7510 पदाकरिता महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 जाहिरात क्रमांक 111/2023 प्रसिद्ध करण्यात आली होती. मुख्य परीक्षा दिनांक ही 17 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आली आहे असे स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. आणि मुख्य परीक्षेच्या अधिसूचनेनुसार जो 4.1 नावाचा मुद्दा होता, येथे या 4.1 4.1 या मुद्द्यामध्ये सांगितलं होतं, पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल किंवा वाढ होण्याची शक्यता आहे असे स्पष्ट नमूद करण्यात आले. त्यानुसार शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून प्राप्त सुधारित मागणी पत्रानुसार आयोगाच्या दिनांक 16 फेब्रुवारी 2024 व आयोगाचा दिनांक आयोगानं मागणीपत्र जे केलं होतं 1 मार्च 2024, पहिलं होतं 16 फेब्रुवारी 2024 आणि नंतर मागणीपत्र होतं 1 मार्च 2024 रोजीच्या शुद्धीपत्रकाद्वारे सदर विभागाची नियुक्ती प्राधिकाराच्या पदसंख्येमध्ये बदल दर्शविण्यात आला आहे. आणि आता शासन पत्र क्रमांक बदली क्रमांक दिला आहे 1322, परिपत्रक 281, मुद्दा 15, दिनांक आहे 24 मार्च 2024 आणि दिनांक 15 एप्रिल 2024 व दिनांक 19 एप्रिल 2024 रोजीच्या पत्राद्वारे प्राप्त अभिप्रायानुसार लिपिक टंकलेखक या संवर्गातील नियंत्रक शिधावाटप संचालक नागरी पुरवठा मुंबई, नंतर आहे जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी, नंतर आहे सांगली, कोल्हापूर, परभणी, वर्धा आणि गडचिरोली पुरवठा शाखा या 7 नियुक्त प्राधिकाऱ्याच्या पदसंख्येमध्ये व आरक्षणामध्ये खालीलप्रमाणे बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे असे एकूण 7 जिल्हे आहे. यामध्ये पहा, <coughs> यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, यामध्ये मुंबई दिला आहे, नंतर आपल्याला मुंबई नंतर आपल्याला दिलेला आहे यामध्ये रत्नागिरी, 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 नंतर दिला आहे आपल्याला सांगली, नंतर दिला आहे आपल्याला सांगली, नंतर दिला आहे आपल्याला कोल्हापूर, नंतर आहे आपला हा कोल्हापूर, नंतर आहे आपला परभणी, नंतर आहे आपला परभणी, नंतर आहे वर्धा, नंतर आहे वर्धा आणि नंतर आहे गडचिरोली, नंतर कोणता आहे गडचिरोली, नंतर कोणता आहे गडचिरोली. हे जे 7 जिल्हे आहे, हे जे 7 जिल्हे आहे, या 7 जिल्ह्यामध्ये जे विभाग आहे अन्न नागरी पुरवठा या विभागामध्ये आणि काही या जिल्हाधिकारी कार्यालय याच्यामध्ये काही हा तर पुरवठा विभाग आहे आणि इकडले जे हे जे खालचे आहे यामध्ये हे जे जिल्हाधिकारी ऑफिस आहे यामध्ये ज्या क्लर्कच्या जागा होत्या त्या क्लर्कच्या जागामध्ये आता जेव्हा आयोगानं मागणी पत्र केलं, सुधारित मागणी पत्र, दिनांक तुम्हाला सांगितला याच्या अगोदर दिनांक 24 मार्चचा, नंतर 15 एप्रिलचा आणि 19 पहिला आहे 24 मार्चचा, नंतर 15 एप्रिलचा, नंतर 19 एप्रिलचा, हे जे दिनांक होते या दिनांकानुसार जेव्हा आयोगानं शिफारस केली आणि त्यानुसार आपल्याला आयोगानं जागाची मागणी केली तेव्हा सुधारित जागा आयोगाकडे पाठविण्यात आल्या आणि सुधारित जागा आयोगाकडे पाठविण्यात येऊन या जागामध्ये आता बदल झालेला आहे. या जागामध्ये काय झालाय आता बदल झालेला आहे. आता मुंबई विभागामध्ये पहा, मुंबई विभागामध्ये जागाचं वितरण दिले आहे तुम्हाला. याच्यामध्ये ज्या SCच्या एकूण जागा आता 30 आहे, SCच्या 30 आहे, याच्यामध्ये सर्वसाधारण 16 आणि महिलांची 9 जागा, महिलांच्या 9, खेळाडू 1 आणि माजी सैनिकाच्या 4 जागा, समजलं. नंतर अनुसूचित जमाती 16 जागा आहे, नंतर सर्वसाधारण याच्यामध्ये 8 येते, नंतर महिला 5 येते, खेळाडू 1 येते आणि माजी सैनिक 2 येते. नंतर विमुक्त भटक्या जमाती मुंबईचा पाहून राहिलो आपण 2 2 अशा याच्यामध्ये जागा दिलेल्या आहे, असा याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आणि ह्या ज्या सर्व स्क्रीन आहे, ह्या ज्या सर्व स्क्रीन आहे मी तुम्हाला आपल्या व्हिडिओवर तुम्ही पाहिल्याच असेल. आणि आता आपण फक्त याचा काय पाहताय सविस्तर आढावा आपण घेत आहे. नंतर रत्नागिरीमध्ये पहा, रत्नागिरीमध्ये पदसंख्या आहे पहा, रत्नागिरीमध्ये पहा, रत्नागिरीमध्ये SCच्या ज्या टोटल जागा आहे आता एकूण 3 आहे. नंतर याच्यामध्ये सर्वसाधारण 1 आहे, महिला 1 आहे आणि माजी सैनिक 1 आहे, समजलं. नंतर अनुसूचित जमाती ST 1 1 जागा आहे, नंतर विमुक्त जमाती एकच जागा आहे.
आणि अशा एकूण 24 जागामध्ये एकूण पदे इथं निर्माण झालेले आहे, असे कमी जास्त याच्यात करण्यात आलेलं आहे. नंतर जी कार्यालय आहे जिल्हाधिकारी कार्यालय सांगली, याच्यामध्ये सर्वसाधारण अनुसूचित जातीच्या जागा आहेत 3, याच्यामध्ये सर्वसाधारण 2 आणि महिलांची किती आहे? 1 जागा आहे. महिलांची किती आहे? 1 जागा. समजलं? नंतर STच्या 2 जागा आणि एक एक जागा ही सर्वसाधारण आणि महिलांसाठी आहे. नंतर विमुक्त जातीमध्ये एकच जागा आहे आणि अशा एकूण जागा आहे याच्यामध्ये 25 एकूण जागा आहे याच्यामध्ये करून ठेवलेल्या आहे. एकूण किती जागा आहे? 25 जागा कमी जास्त याच्यामध्ये झालेले आहे. टोटल 25 जागा आहे इथं. पहा आता पुढं पहा, पुढं पहा आता पुढं आता जे जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये SCच्या ज्या जागा आहे टोटल 3 जागा आहे. सर्वसाधारणमध्ये 1, महिला 1 आणि माजी सैनिक 1. STच्या 3 जागा आहे, 1 सर्वसाधारण आणि 2 महिलांच्या. विमुक्त जाती एकही जागा नाही आहे याच्यामध्ये. भटक्या जमातीमध्ये महिलांची 1 जागा देण्यात आली आहे आणि अशा एकूण जागा याच्यामध्ये 24 आहे. समजलं? आणि नंतर जे जिल्हाधिकारी कार्यालय परभणी, जिल्हाधिकारी कार्यालय परभणीमध्ये एकूण इथं जागांची संख्या आहे 25. याच्यामध्ये कॅटेगरी वाईज डिवाइड झालेला आहे. याच्यामध्ये सांगितलं आहे सर्वसाधारण म्हणजे SCच्या 2 जागा, एक पुरुषांसाठी आणि एक महिलांसाठी. अनुसूचित जमातीसाठी एक एक जागा, 2च जागा आहे. नंतर आपण याच्या अगोदर स्क्रीनमध्ये पाहिलेलंच आहे, स्क्रीनमध्ये पाहिलंच आहे आणि त्यानुसार इथं जागांचं वाटप इथं सुरू ठेवण्यात आलेलं आहे. इमावं तुम्हाला सहा जागा दिसते. विमुक्त भटक्या जमाती, जाती, आरक्षित पदे असं आपण स्क्रीनवर पाहिलेलंच आहे. याच्यामध्ये पहा आता इथं जागा किती आहे? एकूण 25 जागा आहे. नंतर जे जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा येथे एकूण पदसंख्या इथं सांगतो मी तुम्हाला, एकूण 14 पदं आहे. एकूण किती आहे? 14 पद. आणि यामध्ये अनुसूचित जाती म्हणजे SCच्या 2 जागा, एक महिला आणि एक पुरुष. त्याच्यानंतर विमुक्त जमाती, विमुक्त जाती एक जागा आहे. भजची एक पण जागा नाही आहे. आणि नंतर अराखीव आणि असे एकूण टोटल 14 जागा आल्या आहे याच्यामध्ये. नंतर गडचिरोली कार्यालय पहा, गडचिरोली कार्यालयामध्ये एकूण जागा आहे, एकूण जागा 20 आहे आणि याच्यामध्ये अनुसूचित जाती 2 जागा, सर्वसाधारण 1 आणि महिला 1 आहे. अनुसूचित जमाती 5 जागा आहे, याच्यामध्ये 1 महिला, 1 पुरुष, 1 माजी सैनिक, 1 अंशकालीन पदवीधर आणि 1 आहे प्रकल्पग्रस्त, अशा 5 जागा आहेत. तिथं विमुक्त जाती पहा, याच्यामध्ये एकच जागा आहे, फजामध्ये एकही जागा नाही आहे. इमावामध्ये एक एक जागा आहे महिला आणि पुरुषसाठी. असं या जागांचं आरक्षण करून देण्यात आलं आहे. आणि शेवटचा मुद्दा पहा, आणि शेवटचा मुद्दा असं सांगितलं आहे आयोगानं, पहा शेवट पहा, वरील प्रमाणे पदसंख्येत बदल सुधारणा झाल्यामुळे विषयांकित महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 मधून एकूण 7482 पदाकरिता भरती प्रक्रिया राबविण्यात येईल. पुढे पहा, पदसंख्या व आरक्षणामध्ये कोणतेही बदल झाल्यास त्याबाबतचा तपशील वेळोवेळी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. जाहिरातीमधील इतर अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल नाही. ज्या महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या लक्षात येईल, या अगोदर आपल्याला माहित आहे आयोगानं अगोदर जागा वाढवल्या होत्या, 7534 झाल्या होत्या. अगोदर जागा किती झाल्या होत्या? 7534 जागा झाल्या होत्या. नंतर अधिक याच्यामध्ये जागा कमी झाल्या, नंतर जागा किती झाल्या? 7508 जागा झाल्या होत्या. किती झाल्या होत्या? 7508 जागा. आता जे लेटेस्ट जे अपडेट आला आहे 25 एप्रिल 2024 आजचं जे अपडेट आहे आताच नुकतं हाती आलेलं, आता जागा किती आहे एकूण? 7482 जागा. किती आहे आता? 7482 जागा. आता ह्या एवढ्या जागा आहे. आता ह्या जागामध्ये वाढ किंवा बदल करण्याचा अधिकार सर्वस्व आयोगाकडे आहे आणि यामध्ये त्यांनी महत्त्वाचा मुद्दा सांगितला आहे, 4.1 नावाचा मुद्दा आहे. यामध्ये आयोगाला जागा कमी वाढ हे आयोग ज्याकडे शिफारस पत्र पाठवत, मागणी पत्र पाठवत त्यानुसार ते आयोगाचा जागा वाटप हे सांगण्यात आलेलं आहे. आणि विभागाच्या जे हे 7 जिल्हा, या 7 जिल्ह्यामध्ये ज्या अगोदर जागा होत्या याच्यामध्ये काही कमी झाल्या तर काही जास्त झालेल्या आहे. हे होतं आजचं आयोगाचं नोटिफिकेशन. समजलं? आता 7,500 जागा नाही आहे, 7,500च्या जागा काही कमी झालेल्या आहे. या सुधारित जागा हा 7508 जागा होत्या, पहिले 7534 होत्या, नंतर आता एवढ्या होत्या आणि आता सध्याच्या कंडिशनला किती आहे? एवढ्या जागा आहे. समजलं? हे होतं आजचं नोटिफिकेशन. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.
हे प्रसिद्धीपत्रक आहे. पुढं अधिक जागाचं विवरण पहा. हा रत्नागिरी जिल्हा आहे, या इथं जागाचं विवरण दिसते. पुढची पहा स्क्रीन. हा परभणी जिल्हा आहे, इथे जागाचं विवरण दिसत आहे. पुढचं पहा अधिक स्क्रीन. हा गडचिरोली जिल्हा आहे, याचं विवरण दिसत आहे. पुढची पहा अधिक स्क्रीन. हा कोल्हापूर जिल्हा आहे, याचं विवरण दिसत आहे जिल्ह्याचं पहा. हा सांगली जिल्हा आहे, सांगलीचं विवरण दिसत आहे तुम्हाला जागेचं. पुढं पहा अधिक. हा मुंबई विभाग दिसत आहे, मुंबईमध्ये जागेचं विवरण दिसत आहे तुम्हाला पहा. हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आपल्या मित्र मैत्रिणींना आणि चॅनल नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. हा होता आजचा महत्त्वाची अपडेट. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.